नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आबाच्या एका वाक्यानेच कलाने नयनावर विश्वास ठेवतच राहुलचा अगदीच गाशा गुंडाळायला लावलेला असतो आणि सोबतच दोन सख्या बहिणी येऊन इथे राहुलला जन्माची अद्दल त्या घडवणार असतात. हो प्रेक्षकांनो, काय आहे हा जबरदस्त आणि खतरनाक असा ट्विस्ट जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर प्रेक्षकांनो, होतं काय, तर आता इथे नैनाने जे काही श्रीनाथ ज्वेलर्सकडे हात मिळवणी केलेली असते आणि श्रीनाथ ज्वेलर्सकडे हात मिळवणी केल्याच्या नंतर आता घरामध्ये खूपच जास्त तणावाचं वातावरण इथे निर्माण झालेलं असतं आणि हे सगळं काही तणावाचं वातावरण निर्माण झाल्याच्या नंतर मात्र आता सगळीच लोकं एकंदरीत कलावरती सॉरी नैनावरती प्रचंड भडकलेली असतात आणि प्रचंड भडकल्याच्या नंतर आता इथे प्रत्येकजण असाच विचार करत असतो, ही नैना अशी का वागत आहे, ह्या नैनाने एवढी माती का खाल्लेली आहे आणि नैनाला कळत नाही का की आता इथे श्रीनाथ ज्वेलर्स आणि आपण इथे कॉम्पिटिटर आहोत म्हणून फक्त आणि फक्त काही पैशांसाठी तिने ह्या गोष्टी का केल्या आहेत असा विचार इथे सर्वजणच करत असतात. पण प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा नैनाने खरंचच माती खाल्लेली आहे का, का तिच्या पुढ्यात कोणी माती आणून ठेवली आणि तिला ते खायला भाग पाडलेला आहे? तर हो, अगदीच खरं आहे. राहुलने हे सगळ्या गोष्टी इथे केलेल्या असतात, कारण नैना तिथेपर्यंत जाऊन पोहोचलेलीच नसते, तर इथे राहुल तिथेपर्यंत जाऊन पोहोचलेला असतो. राहुल खूप दिवसांपासून गौरवसोबत म्हणजेच श्रीनाथ ज्वेलर्ससोबत हात मिळवणी करूनच बऱ्याच काही गोष्टी तो इथे करत असतो, जसं की खोट्या हिऱ्यांची अफरातफर असो, त्याचसोबत कलाने बनवलेल्या जे डिझायनिंग आहेत त्या डिझाईन इथे गौरवकडे म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्सकडे पोहोचवणं असो, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे राहुल अगदीच अंधारातून करत असतो. पण आता तर त्याने खूपच मोठा आणि घाणेरडा खेळ इथे स्वतःच्या बायकोसोबतच खेळलेला असतो आणि तो काय असतो तर इथे त्याने मात्र जे काही श्रीनाथ ज्वेलर्सकडे मॉडेलिंग करायचं होतं किंवा त्यांच्या ज्या ज्वेलर्सची ॲड करायची होती त्यासाठी गौरवला त्यानं त्याच्या बायकोचाच म्हणजे नैनाचा मोबाईल नंबर दिलेला होता.
ही पैशासाठी मुलगी काहीही करू शकते असं त्याने सांगितलेलं असतं. तेव्हा गौरवने किंवा त्याच्या जो मॅनेजर आहे त्याने नैनाला कॉल करून 8 लाखांची ऑफर दिलेली असते आणि नैना एकंदरीत पाहता पैशाला किती हफावलेली आहे हे आपल्या सर्वांना माहिती असतं आणि त्यामुळे तिनं ते ॲड केलेली असते. आणि तेव्हाच ॲड केल्याच्या नंतर आता पेपरमध्ये सुद्धा तिचा फोटो आलेला असतो आणि जेव्हा पेपरमध्ये फोटो येतो तेव्हाच चांदेकरांना ह्या सगळ्या गोष्टी समजलेल्या असतात. तोपर्यंत राहुल सोडता आणि रोहिणी सोडता ह्या गोष्टी घरामध्ये कोणालाच माहिती नसतात. पण आता मात्र हे सगळं ह्या पद्धतीने कसं झालं, काय झालं, तर आता जेव्हा हे सगळं राहुलने केलेलं असतं आणि राहुल घरामध्ये इथे येऊन रोहिणीसोबत बोलत असतो आणि तो म्हणत असतो, तुला काय वाटतं, हिने स्वतः ती माती खाल्लेली आहे? अजिबातच नाही, तर तिला ही सगळी माती मी खाण्यासाठी भाग पाडलेला आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तो बोलत असतो. तो म्हणत असतो, अगं मी एवढा फ्रॉड केलाय आणि एवढा फ्रॉड केल्याच्या नंतर त्या कलाला काहीच कळलं नाही. आता सुद्धा बघितलंस ना कसा डाव मी एका क्षणात पलटवला आहे. मी सगळा आरोप जो आहे तो नैनावर ढकललेला आहे आणि सोबतच मी कुठलेही पुरावे मागे सोडलेले सुद्धा नाहीत. आपण जो शोध सुरू केला आहे त्यामध्ये महत्त्वाचा पुरावा विसरतोयस का तू? का तो म्हणजेच श्रीनाथ ज्वेलर्स. असं इथे आता रोहिणी त्याला बोलत असते, पण तो म्हणत असतो, नाही, मी असं काहीच केलेलं नाही आहे. तेव्हाच आता या दोघांचं बोलणं सगळं काही नैनाने ऐकलेलं असतं. तर इकडे आता कला अद्वैतला म्हणत असते, अद्वैत मला असं का वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टीमागे कुठेतरी जाऊन श्रीनाथ ज्वेलर्सचा जो गौरव आहे तोच असू शकतो. म्हणजे बघ ना, त्याने नैनाताईच्या खांद्यावर बंदूक ठेवलेली आहे आणि तो बरोबर निशाणा साधू पाहत आहे. म्हणून मला असं वाटतंय की नाही, आपण ह्या गोष्टी अजिबातच अगदीच छोट्या घ्यायला नाही पाहिजे किंवाच ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, असं इथे कला अद्वैतला म्हणत असते. तेव्हा आता अद्वैत म्हणत असतो, तुझं म्हणणं अगदीच खरे बरोबर आहे, तसंही असू शकतो, कारण श्रीनाथ ज्वेलर्सकडे आपल्याच डिझाईन पोहोचत आहेत. त्यासोबतच आत्ता हे जे काही हिरे आहेत ते इथे नैनाकडे सापडलेत. पण आबांचं म्हणणं काय होतं, तर आबा असं म्हणत होते की जेव्हा सरोजने इथे पोलिसांना फोन केला होता, म्हणजे जेव्हा नैनाकडे हिरे सापडले आणि हिरे सापडल्याच्या नंतर सरोजने लगेचच पोलिसांना फोन लावला की काही जरी झालं तरीसुद्धा ह्या मुलीला इथे ठेवायचं नाही किंवा ह्या मुलीला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे सगळे हिरे नैनाकडे कसे आले? ते तर ओरिजिनल हिरे होते आणि ह्या हिऱ्यांचं सगळं अफरातफरीचं काम कोण करायचं तर ते फक्त आणि फक्त इथे जो राहुल आहे तोच करायचा. कारण आता इथे खाली त्याने कला आणि त्यासोबतच सरोजचं बोलणं ऐकलं होतं. त्या दोघांचं बोलणं इथे ऐकल्याच्या नंतर तो एका गोष्टीचा विचार करत असतो. आता ह्या दोघांचं तर मी बोलणं ऐकले, पण आता हे सगळं आरोप जर माझ्याकडे आला आणि जर ह्या सगळ्या गोष्टीत मी अडकलो तर नाही नाही, आतापर्यंत तर असंही जे मीडियाचं प्रकरण झाले त्यामध्ये तर ही मुलगीच अडकली, मग आत्तासुद्धा ह्या मुलीलाच त्यामध्ये अडकूयात ना आपण, असं इथे राहुल ठरवत असतो आणि तो त्या पद्धतीने विचार करत असतो. आणि म्हणूनच आता इथे तो नैनाकडे मस्का मारायला गेलेला असतो. जेव्हा आता तो इथे नैनाकडे मस्का मारायला जातो आणि म्हणत असतो, नैना मला एक सांग ना, तू एवढी गोड दिसत आहे, एवढी हँडसम आहे, पण तुझी त्वचा कशी आहे, त्याचबरोबर तेच तेच प्रोडक्ट वापरून तू अशी झालेली आहेस, म्हणून मला असं वाटतंय की चल तुझ्याकरिता आपण शॉपिंग करूयात. असं म्हणूनच आता नैनाला असं वाटत असतं, खरं तर भोळी आपली नैना, कारण सख्या बहिणीच्या विरोधात कोण जाऊन उभा राहतं, पण तरीसुद्धा ही ह्यांच्या गोड गोड बोलण्यालाच भुललेली असते आणि त्यामुळेच हा सगळा प्रकार इथे होत असतो. राहुल म्हणत असतो, चल आपण जाऊयात, मस्त तुझ्याकरिता छान छान शॉपिंग करूया, हे करूया ते करूया, असं म्हणूनच ती म्हणत असते, हो चल ना चालेल. तेव्हा राहुल म्हणत असतो, हो आता तू एवढं मोठं मॉडेलिंग केलेलं आहेस, त्यासोबत तुला एवढे पैसे मिळालेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता नैना कशी दिसली पाहिजे, नैना the royal, असं म्हणूनच तिला तो हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचंच काम करतो. आणि तेव्हा त्या नैना म्हणत असते, वाव हे किती मस्त आहे ना, नैना the royal, असं म्हणूनच ती म्हणत असते, ठीक आहे चल. पण आता राहुलला तिचं त्याचं काम करायचं असतं, तिच्या पर्समध्ये त्याला ते हिरे टाकायचे असतात ना, म्हणून तो म्हणत असतो, अशीच येणार आहेस का, रुकी सुकी रुकी सुकी, जा बरं पटकन जाऊन तयार हो, असं म्हणून तो तिला पटकन तयार व्हायला पाठवतो. ती तयार होईपर्यंतच राहुल त्याचा डाव साधत असतो आणि तो डाव काय असतो तर तिच्या पर्समध्ये जी काही हिऱ्यांची पोटली आहे अगदीच छोटीशी, जी की चांदेकर ज्वेलर्सची खासियत असते, तो ती पोटली तिच्या त्या पर्समध्ये ठेवतो. आणि तेव्हाच आता नैना म्हणत असते, अरे राहुल असं काय करतोयस, ही तू पोटली तू घेणार आहेस का? त्यावर आता इथे नैना राहुल म्हणत असतो, नाही ग तुलाच देत तर होतो मी, चल आपल्याला उशीर होईल, असं म्हणूनच त्याचं काम तर व्यवस्थित पार पडलेलं असतं. आणि तेव्हाच आता इथे प्रेक्षकांनो सगळ्यात मोठा प्लॅन हा राहुलने काय केलेला असतो तर तो स्वतःच्या मनाशीच इथे खूप वेळ बोलत असतो. तो म्हणत असतो, आता तुला असं वाटत असेल की हे सगळं मी का कशासाठी केलेलं आहे, तर हे बघ, आतापर्यंत मी खोटे हिरे त्या तिजोरीमध्ये ठेवले, तिथून खरे हिरे काढले, त्यानंतर पुन्हा आणखी खरे हिरे काढले, खोटे हिरे ठेवले, खरे हिरे काढले, खोटे हिरे ठेवले. ही जी साखळी आहे ती करून करून मी वैतागलोय. पण आत्ता बघ ना, तुझ्याच पर्समध्ये मला पुन्हा एकदा खरे हिरे ठेवण्याची वेळ आली. म्हणजे मी ह्या हिऱ्यांसोबत कितीतरी वेळा खेळलेलो आहे, पण मी हे असंच नाही खेळलेलो. हे मी खेळलो आहे का तर ते फक्त आणि फक्त एकाच गोष्टीसाठी, आणि ते म्हणजेच की इथे चांदेकरला बर्बाद करण्यासाठी. आता इथे नैना म्हणत असते, राहुल काय चाललंय, चल लवकर, असं म्हणून ते दोघेसुद्धा पटकन खाली येतात. आता खरं पाहायला गेलं तर राहुलचं हे वागणं जे आहे ते थोडंसं कलाला खटकलेलं असतं, कारण राहुल एवढाच कधी नैनाबरोबर चांगला वागत नसतो. कारण आता तो तिला शॉपिंगलाच काही घेऊन जातो, त्यासोबतच सगळ्यांसोबत चहा पिण्यासाठीच का बसतो. कारण आबा म्हणतात, अरे चहा तर पिऊन जा, चहा होतच आलाय. तेव्हा तो म्हणत असतो, हो आबा. पण आता नैना एवढी उत्सुक असती बाहेर जाण्यासाठी राहुल बरोबर शॉपिंगला, तर ती म्हणते, अहो आबा असू द्या ना, आम्ही बाहेर जाऊन चहा पिऊ. त्यावर आबा म्हणत असतात, अगं इथे चहा बनवलाय तर पिऊन जा ना. पण आता मात्र राहुलला ते पर्समधले हिरे सगळ्यांसमोर टाकायचे असतात, म्हणून त्यानं हे सगळं काही केलेलं असतं. तो म्हणत असतो, अगं असं कशाला, आता इथे जो काही चहा आहे तो आपण घेऊनच जाऊयात ना. आणि तेव्हा चहा घेत असतात आणि चहा पिऊन झाल्यावर तो राहुल म्हणत असतो, चला आता निघूयात, पण माझ्या गाडीची चावी. आणि तेव्हा मात्र तो तिची पर्स हातामध्ये घेतो. पर्स हातामध्ये घेतल्याच्या नंतर मात्र तो मुद्दामूनच ती हिऱ्यांची पोटली खाली टाकतो. हिऱ्यांची पोटली खाली टाकल्याच्या नंतर आता इथे जी काही सरोज आहे आणि कला ती पोटली पाहते आणि म्हणत असते, हे चांदेकरांचे हिरे आहेत. त्यावर आता तिच्यावर आरोप होतात, कुणावर तर नैनावरती. आणि ती राहुलला विचारते, पण राहुल म्हणत असतो, अगं आता सगळ्यांसमोर हे सगळं काही सत्य उघड आलंय, पण मग मी आता कसं बोलणार त्यावरती, असं इथे तो बोलतो. आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर रोहिणी बोलत असते, अरे म्हणजे तू चोरी केलीस, हे सगळं तू केलंस, असं इथे रोहिणी बोलते. आणि तेव्हा आता राहुल तर अजिबातच नैनाची बाजू घेत नाही. आणि आता सरोज म्हणत असते, ह्या तुझ्या ह्या गोष्टीमुळे माझा मुलगा तिथे जेलमध्ये जाऊन आला आणि तरीसुद्धा तू शांत आहेस, तुझी हिंमत कशी झाली चांदेकर ज्वेलर्समध्ये चोरी करण्याची, असं इथे सरोज म्हणत असते. आणि संगीताला तर ऑलरेडीच जे काही न्यूज असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून संगीताला ही बातमी तिथपर्यंत जाऊन पोहोचलेली असते. त्यामुळे संगीता इकडे धावतच आलेली असते. आणि संगीता इकडे धावतच आल्याच्या नंतर मात्र तिने म्हणजेच आपल्या संगीताने एक सनकन इथे जी काही आपली नैना आहे, नैनाच्या सुद्धा कानाखाली वाजवलेली असते. कारण ती म्हणत असते, अगं कुठल्या जन्माचं इथे मी पाप केलं होतं तर हे तू मला फेडायला लावलेलं आहेस. कला मात्र इथे नैनाला विचारत असते, पण कला नैना म्हणत असते, मी सुद्धा एवढीच आश्चर्यचकित आहे, मला सुद्धा आत्ताच हे सगळ्या गोष्टी समजतात. आणि तेव्हा आता इथे जी सरोज आहे, सरोज इथे पोलिसांना फोन करते. त्यावर आता इथे आबा म्हणत असतात, एक मिनिट सरोज, तो फोन ठेव. का का फोन ठेवू मी हे सगळं काही? आणि तेव्हा आता इथे जे काही आबा आहे ते म्हणत असतात, फोन ठेव सरोज, अगं श्रीनाथ ज्वेलरच्या प्रकरणामध्ये नैना काय काय बोलत होती, ती किती माज दाखवत होती ते मी पाहिलं आहे. आणि जेव्हा तिने ती ॲड केली तेव्हा तिचा तो बोलण्याचा जो ॲटिट्यूड होता तो मात्र खूप जास्त वेगळा होता. तिला तिची चूक दाखवलेली कधीही आवडत नाही अशी नैना आहे. आणि पर आत्ता या पोरीनं एखादी गोष्ट केली नाही तर ती नाक वर करून चालती, मग ती कुणालाही जुमानत नाही. पण मग आता बघ ना, ती कशी अगदी जीव पिळवटून पडलेली आहे, पेंगाळून पडलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की यामध्ये नैनाचा हात नाही. तर प्रेक्षकांनो, आता मात्र इथे जे काही आबा आहेत, आबाच्या फक्त ह्या एका वाक्यानेच या जी काही नैनावर केलेले आरोप आहेत त्याला खूपच मोठं आणि प्रचंड असं वळण आलेलं असतं. कारण आता इथे आबा बोलत असतात, ही मुलगी अजिबात तशी नाही आहे. जर तिची चूक असेल किंवा तिनं कुठलीच गोष्ट केलेली नसेल तर तिचा जे काही नेचर आहे, तिचं दिसणं आहे, तिचं वागणं आहे, बोलणं आहे, ते सगळं सगळं मी बघितलं आहे. सकाळचं जे काही मॉडेलिंगचं प्रकरण झालं त्यावेळेस ती नाक उचलून बोलत होती आणि आत्ता बघ अक्षरशः तुझे पाय धरते ती. मला असं वाटतंय की ह्या पोरीनं काहीच केलेलं नाही आहे आणि चोर मात्र दुसराच आहे. आणि आता जेव्हा आबा असं बोलतात तेव्हा कलाच्यासुद्धा मनामध्ये हे सगळे प्रश्न येऊन गेलेले असतात. तिला असं वाटत असतं की नाही, नैनाताई असं काही करू शकत नाही. आत्तापर्यंतची नैनाताई मी पाहिली, पण आत्ता ही जी काही नैनाताई आहे ना ती खूप वेगळी आहे. कारण हिला मी असं रडताना, एवढं हतबल होताना कधीच नाही पाहिलं. यामागे नेमकं काय कटकारस्थान असेल असा नाही कलाच्या मनातसुद्धा विचार येतो. आणि आता तर आबासुद्धा बोललेले असतात आणि आबासुद्धा बोलल्याच्या नंतर आता कला शोध घेण्याचा प्रयत्न करते. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आता इथे जो राहुल आहे, राहुल इथे रोहिणीशी बोलत असताना ते शब्द सगळे काही इथे आता आपल्या नैनाने ऐकलेले असतात आणि ते शब्द असतात प्रेक्षकांनो, तो म्हणत असतो, अगं मी एवढा मोठा फ्रॉड केलाय आणि त्या कलाला सुद्धा साधं समजलं नाही. आता बघितलंस ना तू, मी कसा एका झटक्यात एका चुटकीसरसरच जो डाव आहे तो मात्र पूर्ण इथे जी काही नैना आहे तिच्यावरती पलटवलेला आहे. आणि तुला एक गोष्ट सांगू, मी कधीच कुठलाच पुरावा मागे सोडत नाही असं सुद्धा इथे तो रोहिणीला बोलत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे आता जी रोहिणी कला नैना आहे, नैनाने माती खाल्लेली आहे. आता तिने खरं तर माती नाही खाल्लेली, पण मी तिच्या पुढ्यातच आणून माती ठेवलेली आहे आणि तिला ती माती मी खायला भाग पाडलेली आहे. एक नंबरची ही बावळट मुलगी आहे असं इथे जो राहुल आहे तो त्याच्याच बायकोबद्दल बोलत असतो. आणि राहुलने हे सगळे काही शब्द बोलल्यावर मात्र आता इथे नैनाला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. आणि नैनाला एवढा मोठा धक्का इथे बसल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, इथे आता नैना काय करते तर ती अजिबातच तिला काहीच समजलं नाही किंवा तिला काहीच कळलं नाही असं आणते. ती म्हणत असते, काय झालं, तुम्ही असे का गप्प बसलात? मी आल्याच्या नंतर तुम्ही काही बोलत होता का कोणाविषयी? तेव्हा तर रोहिणी म्हणते, अगं काही नाही ना, ते एवढं सगळं प्रकरण झालं ना त्याबद्दल राहुल खूप घाबरलाय, त्याला असं वाटतंय की आता माझ्या नैनाला काय होईल वगैरे वगैरे, असं रोहिणी कसं तरी त्या गोष्टीवरती पांघरून टाकते. पण आता मात्र इथे जी काही नैना आहे ती एका गोष्टीचा विचार करते, नाही आता ह्याने मला फसवलेलं आहे, यांनी माझ्यासमोर माती आणून ठेवलेली आहे, सगळ्या चांदेकरांच्या विरोधात मला माझ्यासमोर सगळे चांदेकर विरोधात टाकलेले आहेत, मी सगळ्यांच्या बाबतीत निगेटिव्ह दाखवलेले आहे, पण मी अजिबात हे सगळं सहन करणार नाही, असं इथे ती बोलते. आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता संध्याकाळी खूप उशिराची वेळ असते आणि खूप उशिरा इथे ती कलाशी बोलायचं ठरवत असते. आणि कलाशी बोलायचं ठरवल्याच्या नंतर ती कलाला म्हणत असते, कला मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. त्यावर कलासुद्धा म्हणते, हो नाही ना ताई, मी सुद्धा तुझीच वाट पाहत होते, मला सुद्धा तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर आता इथे नैना लगेचच रडायला सुरुवात करत असते. शेवटी प्रेक्षकांनो, किती नाही म्हटलं तरी बहीण आहे आणि कला तिला सावरते आणि म्हणत असते, नैनाताई प्लीज शांत हो, मला माहिती आहे तू काहीच नाही केलं. तेव्हा आता लगेचच नैना म्हणते, खरंच कला तुला माझ्यावर विश्वास आहे? म्हणजे तुला असं वाटतंय की मी काहीच नाही केलेलं? तेव्हा कला म्हणत असते, हो ताई, तू माझी बहीण आहेस, तू माझ्यासोबत कशी वागलीस, काही जरी झालीस तरीसुद्धा माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, मी तुला चांगलंच ओळखते, तू काहीच केलेलं नाहीयेस याची मला खात्री आहे. त्यावर आता इथे नैना म्हणत असते, पण नैना मला तुला आणखी काही का सांगायचं आहे. त्यावर कला म्हणत असते, काय सांगायचं आहे? तेव्हा नैना म्हणते, मी आत्ता जेव्हा खोलीमध्ये गेले होते तेव्हा जो राहुल आहे, राहुलचं आणि मी माझ्या सासूचं बोलणं ऐकलंय आणि तो बोलत होता मी एवढा फ्रॉड केलाय आणि तो कलाला काहीच समजला नाही, तू बघितलंस ना? आणि मी एका झटक्या सरसर किंवा एका चुटकी सरसरच कसा डाव मी सगळा नैनावरती पलटवून लावलाय, असं तो इथे रोहिणी मॅडमशी बोलत होता. हे सगळं मी ऐकलंय, पण मी तेव्हा त्यांना असं अजिबात जाणू दिलं नाही की ह्या सगळ्या गोष्टी मला समजल्यात. पण कला मला असं वाटतंय हे सगळं काही राहुलने केलेलं आहे. आणि तेव्हाच आता दोघी बहिणी एकत्र येण्याचं ठरवतात. तेव्हा कला म्हणत असते, ठीक आहे तू काळजी करू नकोस, राहुलवर तर मला अगोदरपासूनच संशय होता, पण आता हा संशय मात्र आपण पुराव्यानिशी सगळं काही सिद्ध करूया, तू काळजी करू नकोस. पण आत्ता तरी तू अजिबात दाखवू नकोस की हे सगळं काही मला म्हणजेच तुला समजलेलं आहे आणि ते तू मला सांगितलेलं आहे. फक्त तू त्याच्याकडे वॉच ठेवून राहा, तो काय करतोय, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी करतोय, हे सगळं सगळं तू त्याच्यावर लक्ष ठेवून राहा. आणि असं म्हणूनच आता कला आणि त्यासोबतच नैना मिळून खूप मोठा प्लॅन करतात.
आणि ते खूप मोठा प्लॅन त्यांनी केल्याच्या नंतर आता नैना ठरवते, आता काही जरी झालं तरीसुद्धा राहुल मी तुला सोडणार नाही. तू आत्तापर्यंत आम्हा बहिणींचं फक्त आणि फक्त दुश्मनी बघितली होती. आत्तापर्यंत मी तुमच्यामुळे मी माझ्या कलाच्यासुद्धा खूप जास्त विरोधात गेली होती, पण आता मात्र एक गोष्ट तू कायम लक्षात ठेवणार आहेस. आता बघ आम्ही दोघी एकत्र येऊन तुला कसं धुळीस मिळवतो आणि आता मी तुझ्यावर तुझ्या सोबत राहूनच बघ तुझा कसा काटा काढते. तेव्हाच आता प्रेक्षकांनो इथे जेव्हा राहुल गौरवसोबत बोलत असतो तेव्हा आता जी नैना आहे ती त्याला पाहते आणि पाहिल्याच्या नंतर मात्र इथे जी नैना आहे त्याच्या मोबाईलमधले जे काही कॉल रेकॉर्ड्स आहे तिनं लावलेलं असतं, ती कॉल रेकॉर्डिंगसुद्धा इथे आता ती जप्त करते आणि जप्त केल्याच्या नंतर इथे सगळ्यांसमोरच आता नैना राहुलचं थोबाड फोडणार असते, कारण राहुलने मात्र ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने केल्यामुळे आता ती खूपच जास्त टेन्शनमध्ये सुद्धा आलेली असते आणि तिला आता फक्त आणि फक्त इथे जो काही राहुल आहे त्याला धडा शिकवायचा असतो. तर शेवटी प्रेक्षकांनो सत्याचा विजय झालेला असतो आणि राहुल मात्र जो त्याचा खरा चेहरा आहे तो आता इथे सगळ्यांसमोर सुद्धा आलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे शेवटी दोघी बहिणींनी एकत्र येतच जो काही राहुलचा माज आहे तो पूर्णतः इथे उतरवलेला असतो आणि शेवटी त्याला कारण असतं जे काही आबा बोललेले असतात. आबांनी ज्या पद्धतीने नैनावर विश्वास दाखवलेला असतो आणि नैनावर विश्वास दाखवल्याच्या नंतर कला आणि त्याचसोबत नैना एकत्र येऊनच इथे राहुलच्या या कारनाम्याचा त्या दोघींनी मिळून पर्दाफाश केलेला असतो. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स आणि ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील तर आपल्या Daily Twist या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि त्यासोबतच इंटरेस्टिंग अशा ट्विस्ट सोबत. तोपर्यंत धन्यवाद.